होतंय कोणाचं
हम्म. काय काय बाजार आणा गड्या?
आता जे घरात वस्तू का नाही ते आणावं लागणार अगं. काय करते, आणल्याशिवाय मार्ग आहे का?
हा, ते चिखल झाला पहिले, पाऊस झाला.
हं?
ए थांबे, कुठे चालली?
अगं
मी का तुला सांगू कुठं चालली?
अरे असंच विचारलं कुठे चालली म्हणून.
काय काम आहे बोल पटकन.
अरे किती दिवस झालं तुला विचारतोय.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का रे?
काय सांगितलंय?
काय सांगितलं म्हणजे असं 17 वेळा येऊन बोलत नको जाऊ बरं.
बोलत मला आवडते तू म्हणून तसा सारखा अडवतो ना तुला मी.
अरे पण मी एकदा सांगितलं मला नाही आवडत तू.
असं कसं काय नाही आवडत?
नाही आवडत त्याचं नाही आवडत कळत का तुला? आणि परत माझ्या मागे येऊ नको सांगते.
मी तर काय बिनलाजच आहे, मी कुठं बी येणार, कहो बी येणार, मला काय घेणं देणं नाही, तू फक्त हा म्हण.
तुला एकदा सांगितलंय तू माझ्या नादी लागू नको. तुला जर लेस बिन लाज आहे ना तर दुसरा पुरी पाय.
असं कसं काय दुसऱ्या पाय? माझं लव आहे रे तुझ्या.
बाबा तर मी ना आता हात जोडते आणि पाय पडते, माझ्या मागे नको लागू.
ए हात जुळू नको आणि पाया पडू नको, फक्त एक काम कर, हा म्हण, दिल खुल्लास, अरे राणी बनवून ठेवतो तुला.
काही गरज नाही राणी बिनी. आजी याला काय समजून सांग बरं.
अगं काय म्हणतोय मलाच कळा नाही बोलतोय ते.
अगं रोज मी मागे येतोय म्हणतो मला तू आवडते. मी याला सांगितलंय ना, तोंड पाय म्हणून.
मला तो माग सांगायचं ना. हा, आणि तू म्हणतो हे पोरगी पाहिजे ना मला. अरे चंद्र सुद्धा लाजा एवढी चांदण्यासारखी पोरगी, आणि तो काय आहे रे बांडगुळ्या?
मग मी काय तिला नेऊन डांबर करणार आहे काय?
हा
तिथं चंद्रासारखी ठेवणार आहे ना मी पण.
नाही जमणार.
कसं काय नाही जमणार
हा असल्या दस कटाला.
मग?
अरे काय का बघ तुझा आणि तिचा चेहऱ्याचा किती फरक आहे.
मग त्याला काय झालं तर
हा असला फरक आहे नि तुला भेटत असते काही माझी नात.
कोणा भेटणार?
हा अजिबात नाही. अरे सूर्याला म्हणते उगं नको, चांद्राला म्हणते मावळं नको, चाललं म्हणा मला.
मग काय चंद्र सूर्य तुझ्या परमिशन उगवतात का काय?
मग
हे बघ, तुझ्या मनात जे काय असेल ते घरी सांगून टाक. तशी पण तुम्हाला आवडते आणि मी लग्न तर तुझ्याबरोबरच करणार आहे, त्यात वादच नाही. परमिशन असो किंवा नसो, नाही परमिशन दिली की उचलून नेणार.
ए आता बोलला तर बोलला, परत बोलशील तर खबरदार. लाज वाटते का जीवाला? हा हा रस्त्यावर पडे काय म्हणा तुला मी सोडणार नाही.
जीवाला लाज वाटत, माझं लव आहे तिच्यावर.
तू येऊ ना दाखव घरी. आता बोलला तर बोलला, परत बोलायचं नाही, खबरदार.
येऊन दाख म्हणजे उद्याच येतो.
हा येऊन द्या.
हा उद्याच येतो.
अरे तू जर उद्या आला ना तर तुझ्या दाढी मिशाच उपसून काढणार, ठेवणारच नाही.
गाडी मिशी निभार आहे माझी, सहजासहजी त्यावर नाही.
हा उपसूनच काढणार, ठेवणार नाही.
हा इतकं सोपं नाही दाढी मिशी मला.
हा हा अरे पण तुला सुद्धा ह अरे किती असून दे, तू म्हणतो तुमच्या माहिती सांगतो, पण आमच्या माहितीसारखे आम्ही बी सांगतो तुला, तू घरी येऊनच दाखव कसं येतोय बघते.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझं हिच्यावर लय प्रेम आहे. येणार उद्या, येणार उद्या.
हा हा मग तू माघारी नीट जाणारच नाही.
हा मला मला लय दिवसापासून आवडते ती, लय दिवसापासून.
हा फक्त पाठीला
अरे पण मला नाही आवडत ना तू.
अगं का नाही आवडत?
तेल लावून ये बर का, पाठीला तेल लावून ये माझ्या मोर.
बर पाठीला काय पोटाला बी लावून येतो.
हा हा ये,
हा
परत नजर पाडा तर मीन तू ये बघ.
लगेच निघायचं इथं, थांबायचं नाही. सांगितलं नाही म्हणशील, जरा बारीक विचार करा आणि मग चला जा रस्त्यानी.
आता आता जातो रे म्हातारी म्हणून तू वाचली, परत दिसी ते.
हा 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 जा जा बायडे, तू परत कधी नजर पाडा ना आला गेला ना तर मला सांग आधीच, मग बघत ह्याच सोमवार. हा काय गरज आहे का रस्ते वाढून म्हणतोय असं तसं बोलतोय? अगं गणा गोताला सोयऱ्यांना माहिती झालं तर काय म्हणते नी?
तू रोजच त्रास देतो, आता मी तरी काय करू त्याला?
हा रोजच तारा दे त्याला, मागच खाडा खांदून घालायचा ना खाड्यात नेऊन पुरायचा.
आता परत भेटलं.
एका थापडीचा नाही तुझ्या अगं आहे तरी कांच्या कळाचा तो. हा एवढं एवढं दसकट नाही ती त्या आवताचं रूम ना तरी बरं, आणि ह्यो असलं वय तुझ्या नकाचं तरी आहे का सर?
बरं जाऊ, चल चला जाऊ, बाजरी घेऊन येऊ पटकन, घरी जाऊ मग.